पतीच्या विम्याचे पैसे मिळवण्यासाठी पत्नीचा प्लॅन, मुलाशी तसंच त्याच्या मित्राबरोबर संगनमत करून पतीचा खून, त्यानंतर अपघाताचा रचला बनाव. लोभ, कट आणि विश्वासघाताची थरारक कहाणी. कोण विश्वास ठेवेल का की जी पत्नी अनेक वर्ष सोबत राहिली, ज्या मुलाने वडिलांच्या सावलीत वाढ घेतली, त्यांनीच त्यांचा निर्घृण खून केला? विम्याच्या पैशासाठी इतकं क्रूर पाऊल उचललं जाऊ शकतं का? हा एक पूर्वनियोजित कट होता का की क्षणिक लालसेतून घेतलेला निर्णय? पोलिसांनी हे गूढ नेमकं कसं उलगडलं, जाणून घेऊयात आजच्या Jara Hatke स्टोरीमध्ये. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. ही कहाणी आहे लालसेनं झाकलेल्या डोळ्यांची, विश्वासाला काळीमा फासणाऱ्या कुटुंबाची आणि पोलिसांच्या चातुर्यानं उघड झालेल्या एका थरारक कटाची. पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत यासाठी मुलगा आणि त्याच्या मित्राशी संगनमतानं पतीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. बाबूराव दत्तात्रय पाटील, वय 54 वर्ष, राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असं खून झालेल्या पतीचं नाव आहे. या प्रकरणी पत्नी वनिता बाबूराव पाटील, वय 40 वर्ष, तसंच मुलगा तेजस बाबूराव पाटील, वय 26 वर्ष आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान, वय 30 वर्ष या तिघांच्याही विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे खून केल्यानंतर आरोपींनी अपघाताचा बनाव रचला होता. अधिक माहितीनुसार 10 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंगगाव, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत हॉटेल आर्याच्या जवळ बाबूराव पाटील यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकाच्या नजीक आढळून आला होता. त्यानंतर बाबूराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील याने घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांना दिली. यानंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. दरम्यान घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आला. त्यानंतर त्यांनी तपासाची चक्रे गतीनं फिरवली. अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आलं होतं. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनीही संगनमताने बाबूराव पाटील यांचा नरसिंगगावच्या जवळील मिरज ते पंढरपूर जाणाऱ्या हायवे क्रमांक 166 वरील आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या दुभाजकावरील डोके आपटून खून केल्याचे कबूल केले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बाबुराव पाटील यांचा मृतदेह सापडल्यानंतर केलेल्या चौकशीत पत्नी आणि मुलाने घटना घडली तेव्हा ते कराड येथे असल्याचं सांगितलं होतं. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशन काढल्यानंतर ही माहिती खोटी असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर पोलिसांनी गावातील CCTV footage तपासले असता काही धागेदोरे सापडले. यामध्ये पत्नी, मुलगा आणि तिसऱ्या संशयिताचे फुटेज सापडले होते. आणखी चौकशी केली असता पत्नी आणि मुलगा यांच्यावरील संशय बळावला. यानंतर आणखी बरेच धागेदोरे मिळताच संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. पोलीस चौकशीत उलट तपासणीवेळी या तिघांनीही खुनाची कबुली दिली. दरम्यान याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. या प्रकरणाने समाजाला मोठा धडा दिला आहे. प्रेमाचं नाटक करून काही लोक फक्त स्वार्थासाठी जगतात. कुटुंब हे नेहमी सुरक्षित नसतं. काही वेळा विश्वासघात घरातूनच होतो. यातून बरेच प्रश्नही निर्माण झालेले आहेत. माणुसकीपेक्षा पैसा इतका महत्त्वाचा झाला आहे का की मुलानेच वडिलांचा खून करावा? ही किती भीषण बाब आहे. अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा का होऊ नये? याविषयी तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच नवीन Jara Hatke विषयासह. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.